MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. भोसले प्रशालेत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांना अभिवादन करण्यात आले. बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेमध्ये आज दिनांक बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ व थोर तत्वज्ञ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे सचिव श्री सच्चिदानंद चौगुले व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री काशीनाथ जंगलगी सर होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असलेले संस्थेचे सचिव यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा ढेकळे व अमृता ससाने यांनी केली, तरी कुमारी प्रणाली रोकडे हिने उपस्थितांचे आभार मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.